श्री स्वामी समर्थ। श्री गुरुचरित्र।।अध्याय एक्केचाळिसावा। श्री गणेशाय नमहा। नामधारक शिष्य देखा, उभा राहोन सन्मुखा, कर जोडुनी ऐका, नमन करी साष्टांगी. एक असे माझी विनंती, निरोपावे आम्हाप्रती. आमुचे पूर्वजे कवने रीती सेवा केली श्रीगुरूची. ऐकोनी शिष्याचे वचन, सिद्ध सांगे विस्तारोन, एक चित्ते करोनी मन, ऐक शिष्या नामधारका. पूर्वी कथा सांगितले, जे का श्रीगुरुसी भेटले, वासरग्रामी होते भले, पूर्वज तुमचे परियेसा. तयाचे नाम सायंदेव, केली पूजा भक्तिभावे, त्यावरी प्रीती अतिस्नेह, आमुचे श्रीगुरुमूर्तीचा. तेथुनी आले दक्षिण दिशी, गाणगापुरी परियेसी, ख्याती जाहली दाही दिशी, कीर्ती वाढली बहुत बहुते परी. येणे परी श्रीगुरुमूर्ती, होते गाणगापुरी ख्याती, नाम नृसिंह सरस्वती, भक्तवत्सल अवधारी. तुमचा पूर्वज जो का होता, सायंदेव नामे ख्याता, त्याने ऐकिला वृत्तांता, महिमा श्रीगुरुयतीचा. भक्तिपूर्वक वेगेसी, आला गाणगापुरासी, आनंद बहु मानसी, हर्षे निर्भर होऊनिया. साष्टांगी नमस्कारित, असे चरणी लोळत, केशे करुणी पाद झाडीत, भक्तिभावे परियेसा. करसंपुट जोडोनी, स्तुती करी एकाग्रमनी, त्रिमूर्ती तूची जाण, म्हणे श्रीगुरु स्वामिया. आनंद जल लोचनी, निघे संतोषे बहुमनी, नवविधा भक्ती करुणी, स्तुती केली गुरुची. संतोषोनी श्रीगुरुमूर्ती, तया विप्रा आश्वासिती, माथा हस्त ठेवोनी म्हणती, परमभक्त तूची आम्हा. तुवा जे का स्तुती केली, तेने मन माझे धाले, तुझ वरदान दिले, वंशोवंशी माझे दास. स्नान करुणी संगमासी, पूजा करी अश्वत्थासी, त्वरित यावे मठासी, भोजन करी आम्हा पंती. येणे परी श्रीगुरुमूर्ती, तया विप्रा निरोप देती, गुरु निरोप जेने रीती, आला तो स्नान करुणी. षोडशोपचारे गुरुसी, पूजा करीसी भक्तीसी, अनेक परी पक्वान्नेसी, भिक्षा केली श्रीगुरु ते. भक्तवत्सल श्रीगुरुमूर्ती, तया विप्रा आपुले पंती, समस्त शिष्याहुनी प्रीती, ठाव देती आपुले जवळी. पुसती क्षेम समाधान, कैसे तुमचे वर्तमान, कृपा के असे परिपूर्ण, म्हणून पुसती संतोषे. ऐकोनी श्रीगुरूचे वचन, सायंदेव सांगे विस्तारून, कन्यापुत्र बंधुजन, क्षेम असती स्वामिया. उत्तर कंची म्हणे ग्रामी, वसोनी असतो आम्ही, तुझे कृपेने समस्त क्षेमी असो देवा कृपासिंधू. पुत्रवर्ग बंधुजन करीती संसार यातना, आपुली मनीची वासना करीन सेवा श्रीगुरूची. ऐकोनी तयाचे वचन श्रीगुरु म्हणती हसोन, अमुची सेवा असे कठीण आम्हा वास बहुता ठाई. एके समयी अरण्यात अथवा राहू नगरात, आम्हा सवे कष्ट बहुत तुम्ही केवू सावू शका. येणे परी श्रीगुरुमूर्ती तया विप्रा निरोपिती, ऐकोनी विनवी मागुती म्हणे स्वामी अंगीकारी. येणे परी श्रीगुरुसी सायंदेव भक्तीसी, विनवी तसे परियेसी संतोषले श्रीगुरुमूर्ती. श्रीगुरु तया विप्रा म्हणती, जैसे असेल तुझे चित्ती दृढ असेल मनी भक्ती तरीच करणे अंगीकार. स्थिर करोनी अंतकरण करिता सेवा श्रीगुरुचरण, झाले मास तीन जाण ऐक शिष्या नामकरणी. वर्तता ऐसे ऐके दिवशी श्रीगुरु गेले संगमासी, सवे घेतले तयासी समस्तांते वारोनी. भक्तासहित संगमासी गेले श्रीगुरु निशी समयासी, बैसते जाहले अश्वत्थासी सुखगोष्ठी करीत देखा. दिवस गेला अस्तमानी श्रीगुरु विचार करीती मनी, दृढ याचे अंतकरण कैसे असे पाहू म्हणती. उठविती वारा अवचिती तेने वृक्ष पडो पाहती, पर्जन्य आला महाख्याती मुसळधारा वर्षती. जो का विप्र होता जवळी आश्रय केला वृक्षातळी, तेव्हा केली ते वेळी वस्त्रे करोनी श्रीगुरुशी. पर्जन्य वारा समस्त देखा साहिले आपण भावे ऐका, उभा राहुनी सन्मुखा सेवा करी परियेसी. येणे परी यामदोनी पर्जन्य आला महाक्षोनी, अनेक वारा उठोनी व्याजे शीत अत्यंत. श्रीगुरु म्हणती विप्रासी शीत जाहले बहुअसी, तुवा जाऊनी मठासी अग्नी आणावा शेकवाया. निघाला शिष्य देखोनी श्रीगुरु म्हणती हसोनी, नको पाहू आपुले नयनी उभय पार्श्वी परियेसा. येणे परी द्विजवर पावला त्वरित गाणगापूर, वेशीपासी जाऊनी थोर हाकारिले द्वारपाळा. तयासी सांगिता वृत्तांत आणून दिधला अग्नित्वरित, तो घालून या भांडियात घेऊनी गेला परियेसा. न दिसे मार्ग अंधकार विजेच्या तेजे जातो नर, मनी करीतसे विचार श्रीगुरूंनी माते निरोपिले. दोन्हीकडे न पाह पाहे म्हणती श्रीगुरु माते निरोप देती, याची कैसी आहे स्थिती म्हणून पाहे ते वेळी. आपुले दक्षिण दिसेशी पाहता देखे सर्पासी, भिवूनी पळता उत्तरेसी अद्भुत दिसे महानाग. वाट सोडून या जाय राणी सर्वेची येती सर्प दोनी, तेव्हा विप्र भिवोनी अतिशीघ्र जातसे.
स्मरता जाहला श्रीगुरुशी, एको भावे धैर्येसी, जातो विप्र शीघ्रेसी, पातला संगमा जवळिके. दुरोणी देखे श्रीगुरुसी, सहस्रदीप ज्योतींसी, दिसती विप्र बहुवसी, वेदध्वनी ऐकतसे. जवळी जाता द्विजवरू, ऐकले दिसते श्रीगुरु, गेला समस्त अंधकारू, दिसे चंद्र पौर्णिमेचा. प्रज्वाल्य केले अग्निसी, उजेड झाला बहुवसी, झाला विप्र सावधेसी, पाहतसे श्रीगुरु ते. दोन्ही सर्प येऊनी श्रीगुरु ते वंदोनी, सवेची गेले निघोनी, पूर्वीच वा विप्र भ्याला असे. श्रीगुरु पुसती विप्रासी, कागा भयाभीत झालासी, आम्ही तू ते रक्षावयासी, सर्प दोन्ही पाठविले. न धरी भय आता काही, अमुची सेवा कठीण पाही, विचारुनी आपुल्या देही, अंगीकारावी गुरुसेवा. गुरुभक्ती म्हणे म्हणजे असे कठीण, दृढभक्तीने सेवा करणे, कळीकाळा ते न भेने, तया शिष्ये परियेसा. श्री गुरु म्हणती विप्रासी, सांगेन कथा असे न सुरशी, न गमे वेळ रात्रीशी, ब्राह्मा मुहूर्त होय तव. शंभू सांगे गिरिजेसी, सर्वसाध्य गुरुभक्तीसी, करावी एको भावेसी, जोशी शिव तोची गुरु. तयाचे एक आख्यान, सांगेन तुझ विस्तारून, एक चित्त करोनी मन, ऐक गिरिजे म्हणतसे. गुरुभक्तीचे सुलभपण, तात्काळ साध्य होय जाण, अनेक तप अनुष्ठान, करिता विलंब परियेसा. नाना तप अनुष्ठान, करीती यज्ञ महादान, त्या ते होय महाविघ्न, साध्य होता दुर्लभ. जो गुरुभक्ती करील, साध्य होय तात्काळ, यज्ञदान तपफळ, सर्व सिद्धी त्यासी होय. याचा एक दृष्टांत सांगेन एक असे विचित्र, ब्राह्मयाचा अवतार व्यक्त, त्वष्टा ब्रह्मा परियेसी. त्यासी जाहला एक पुत्र, अतिलावण्य सुंदर, सकल कर्म कुशल धीर, योग्य जाहला उपनयना. त्वष्टा ब्रह्मा पुत्रासी व्रतबंध करी परियेसी, करावया विद्याभ्यासी, गुरुचे घरी निरवला. गुरुची सेवा नाना परी, करीतसे ब्रह्मचारी, वर्तता ऐसे येणे परी, अपूर्व एक वर्तले. वर्तता एके दिवसी, आला पर्जन्य बहुवसी, पर्णशाळा परियेसी, गळत होती गुरुची. तयावेळी शिष्यासी निरोप दिदला गुरु कैसी, त्वरित करावे आम्हासी गृह एक दृढ ऐसे. पर्णशाळा प्रतिवर्षी जीर्ण होत परियेसी, गृह करावे दृढेसी, कधी जीर्ण नव्हे ऐसे. न तुटे कधी राहे स्थिर, दिसावे रम्य मनोहर, असावे सर्व परिकर, शीघ्र करी गा गृह कैसे. ऐसा गुरु निरोप देती. तेची समयी गुरुची सती सांगतसे अतिप्रीती. माते कंचुकी आणावी नसेल विणली अथवा शिवली. विचित्रे रंगी पाहिजे केली माझे अंगाप्रमाणे वाहिली. त्वरित आणि म्हणतसे. गुरुपुत्र म्हणे त्यासी मागेन ऐक तुम्हासी. पादुका आणाव्या मज ऐसी चाले जैसी उदकापरी. अथवा चिखल न लागे तयांसी न व्हावी अधिक पायासी. जेथे चिंतू मानसी तेथे घेऊनी जाय ऐसी. इतुकिया अवसरी गुरुकन्या काय करी जाता त्याचा पालव धरी आपणासी काही आणावे. तानवडे दोन्ही आपणासी घेऊन यावे परियेसी. आणिक आपणा खेळावयासी घरकुल एक आणावे. कुंजराचे दंते बरवे घरकुल तुवा करावे. एक स्तंभी असावे कधी न तुटे नोहे जीर्ण. जेथे ठेवी मी तेथे यावे सोपस्कार सहित आणावे. पाट ठाणवी असावे तया घराभितरी. सदा दिसावे नूतन वावरत असावे आपण. करावया पाकयत्न मडकी करोनी आणिपा. आणिक सांगेन मी तुज रांधणे करावया शिकवी मज. पाक केलिया उष्ण सहज असे असो नये अन्न जाना. पाक करिता मडकेसी न लागे काजळ परियेसी. आणून देगा भांडी ऐसी. एक सर्व सोपस्कार. गुरुकन्या ऐसे म्हणे अंगीकारिले शिष्य राणे. निघता जाहला तत्क्षणे महारण्य प्रवेशला. पुढे जाता मार्गात भेटला एक अवधूत. ब्रह्मचारी ते देखत पुसता झाला ते वेळी. पुसता झाला वृत्तांत बाळक सांगे समस्त. गुरूंनी मागितले जे जे वस्त कवने परी साध्य होय. मग म्हणे अवधूत तया बाळका ते अभय देत. सांगेन एक तुझ हित जेणे तुझे कार्य साधे. विश्वेश्वर आराधन असे एक निधान. काशीपुर महास्थान सकळाभीष्टे साधतील. काशीपुर असे महास्थान तुवा जाताची जाण. होईल तुझी मनोकामना संदेह न धरी मनात. ऐकोनिया ब्रह्मचारी साष्टांगी नमन करी. कोठे आहे काशीपुरी आपण असे अरण्यात. ऐसे म्हणता तापसी आपण नेईन म्हणे हर्षी. तुझ करिता आपणासी यात्रा घडे लाभ थोर. तुझ करिता आपणासी दर्शन घडे पुरी काशी. चला जाऊ त्वरितेसी म्हणून दोघे निघाले. मनोवेगे तात्काळी पातले विश्वेश्वराजवळी. तापसी म्हणे ते वेळी बाळा यात्रा करी आता. बाळा म्हणे तापसीसी स्वामी माते निरोप देसी. नेनो यात्रा आहे कैसी कवने परी रहाटावे. तापसी म्हणे तयासी सांगेन यात्रा विधीसी. तुवा करावे भावेसी नेमे भक्तिपूर्वक. पहिले मा मानिक करणेसी स्नान करावे नेमेसी जाणूनिया विनायकांसी पांचाळेश्वरा नमावे. मग जावे महाद्वारा विश्वनाथ दर्शन करा पुनरपि यावे गंगातीरा माणिक कर्णिका स्नान करावे. मणिकर्णिकेश्वर पूजा करी निर्धार जाऊनी कंबळेश्वर पूजा करीगा भावेशी. ललिता देवी पूजोनी मग जावे तेथोनी जरासंधेश्वर सगुनी पूजा करीगा भक्तीसी. सोमनाथ असे थोर पूजावा शूळटंकेश्वर तया पुढे वाराहेश्वर पूजा करीगा ब्रह्माश्वरी. पशुपतीश्वरनिका पूजा करोनी बाळका पितामह असे जो का त्या ईश्वरा ते पूजावे. कलेश्वर वंदुनी पुढे जावे एकोमनी चंदेश्वराशी नमोनी पूजा करीगा विश्वेश्वरा. पुढे पूजी विघ्नेश्वर त्यानंतर अग्निश्वर मग पूजा नागेश्वर हरिचंद्रेश्वर पूजियान. चिंतामणी विनायका सोमनाथ विनायका देखा पूजा करोनी ऐका वशिष्ठ वामदेव पूजावा. पुढे त्रिसंदेश्वर पूजी लिंग असे थोर विला विशालाक्ष मनोहर धर्मेश्वर पूजावा. विश्वबाहू पूजानिका पुढे अशा विनायका वृद्धादिद्य असे जो का पूजा करी मनोभावे. चतुर्वक्रेश्वर असे थोर लिंग असे मनोहर पूजा करीगा ब्रह्मेश्वर अनुक्रमे करोनिया. पुनः प्रकामेश्वर असे खुन पुढे ईश्वर ईशान असे चंडी चंडीश्वरा जान पुरा करी भक्तीसी. पूजी भवानी शंकर धुंडीराज मनोहर अर्ची राजराजेश्वर लांगुलेश्वर पूजी मग. नकुलेश्वर पूजेसी तुवा जावे भक्तीसी परान्न परदुर्वेश्वराशी अपानी ग्रहणेश्वर पूजी मग. गंगेश्वर मोरेश्वर पूजोनी अज्ञानवापी करी स्नान ज्ञानेश्वर अर्चुन नंदिकेश्वर पूजी मग. निष्कलंकेश्वर थोर लिंग असे मनोहर पूजी मार्कंडेश्वर असुरेश्वर पूजी मग. तारकेश्वर असे थोर लिंग बहु मनोहर पूजा महाकाळेश्वर दंडापाणी पूजी मग. महेश्वरा ते पूजोनी अर्ची मोक्षेश्वर ध्यानी वीरभद्रेश्वर सुमनी पूजा करीगा बाळका. अविमुक्तेश्वरासी तुवा जाऊनिया हर्षी पूजा करीगा भावेसी मोदादी पंचविनायका. आनंद भैरवा पूजा करी पुनरपि जाय महाद्वारी जेथे असे मन्मथारी विश्वनाथ परियेसा.
बाळा तुवा येणे परी अंतर्गृह यात्रा करी मुक्तिमंडपा भितरी जाऊनी नमस्कारावे। ऐसी यात्रा करोनी विश्वनाथा ते नमुनी मग निघावे तेथोनी दक्षिण मानस यात्रेसी। मणिकर्णिकेसी जाऊनी स्नान उत्तरवाहिनी विश्वनाथा ते पूजोनी संकल्पावे यात्रेसी। तेथोनी निघावे हर्षी मोदादी पंचविनायकांसी पूजा करावी भक्तीसी। धुंडीराज पूजी मग पूजा भवानी शंकरा दंडपाणी नमन करा विशालाक्ष अवधारा पूजी तू भक्तिभावे। स्नानधर्म कुपेसी श्रद्धादी विधी करी हरसी पूजा धर्मेश्वरासी। गंगा केशव पूजी मग पूजावी देवी ललिता जरासंधेश्वर नमिता पूजी मग सोमनाथा वाराहेश्वरा भक्तीसी। दशाश्वमेध तीर्थेसी स्नान करा श्रद्धेसी प्रयाग तीर्थे परियेसी स्नान साध्य करावे। पूजोनिया प्रयोग प्रयागेश्वरासी दशाश्वमेध ईश्वरासी पूजा करीगा भक्तीशी शीतलेश्वर अर्ची मग. अर्ची मग वंदिदेवी सर्वेश्वर मनुभावी धुंडीराज भक्तिपूर्वी पूजा करीगा ब्रह्मचारी. तिळभांडकेश्वर देखा पूजा करोनी पुढे ऐका रेवा कुंडी स्नाननिका मानस सरोवरी मग स्नान श्राद्धादी पितृतर्पण मानसेश्वर पूजोन मनकामना पावने जान ऐक बाळा ब्रह्मचारी. पुढे चौसष्ट योगिनी पूजा करीगा एकोमनी कुक्कुटद्विजा ते वंदुनी मंत्र तेथे जपावा. वाराणस्या दक्षिणांगे कुक्कुटो नाम वै द्विजः तस्य स्मरणात्रेण दुःस्वप्नः सुस्वप्नो भवेतम. पुढे मासोपवासासी पूजिजे गोबाईसी सात कवड्या घालून तिसी नमन भावे करावे. शुक्रकृपी करी स्नान करी शुक्रेश्वर अर्चन मग पुढे अन्नपूर्णा नमुन पूजा करी भावेसी. धुंडी राजा ते पूजोन ज्ञानवापी करी स्नान ज्ञानेश्वरा अर्चोन दंडपाणी पूजावा. आनंद भैरवासी वंदुनी महाद्वारा राजुनी साष्टांगेसी नमुनी विश्वनाथा अर्चिजे. ऐसी दक्षिण मानस यात्रा असे विशेष ब्रह्मचारी करीगा हर्षे योगीराज सांगत असे. आता उत्तर मानसासी सांगेन विधी आहे कैसी संकल्प करुणी मानसी निघावे तुवा बाळका.
जावे पंचगंगेसी स्नान करावे महाहर्षी, कोटी जन्म पापनाशी प्रख्यात असे पुराणांतरी। पंचगंगा ख्याती नामे आहेत सांगेन उत्तमे, किराणा धूत पापा नाम तिसरे पुण्य सरस्वती। गंगा यमुना मिळून पाच नामे विख्यात जाण, नामे असती सगुण ऐक बाळा एक चित्ते। ऐशा परी पंचगंगेसी स्नान करिगा भावेसी, बिंदू माधव पूजेसी पूजा करिगा केशवा। गोपाळ कृष्ण पूजोनी जावे नृसिंह भुवनी, मंगळा गौरी वंदोनी गभस्तेश्वर पूजावा। मयुषादित्य पूजेसी जावे तुवा भक्तीसी, पुनरपी जावे हर्षी विश्वेश्वर दर्शना। मागुती भुक्ती मंडपासी जावे तुवा भक्तीसी, संकल्पावे विधीसी निघावे उत्तर मानसा। मग निवाहावे तेथून आदित्या ते पूजोन, ओमी अर्धकेश्वर अर्चोन पापभक्षेश्वरा पूजिजे। नवग्रहांते पूजोनी काळभैरवा ते वंदोनी, क्षेत्रपाळा अर्चोनी काळकुपी स्नान करी। कृत्तिवासेश्वरा देखा पूजा करोनी बाळका, पुढे जाऊनी ऐका शंखव्यापी स्नान करी। तेथे आचमन करोनी रत्नेश्वरा ते पूजोनी, सीतेश्वरा अर्चोनी दक्षेश्वर पूजी मग। चतुर्वक्रेश्वरी पूजा करी वो बाळा तू ओजा, पुढे स्नान करणे काजा वृद्धकाळ कुपा जावे। काळेश्वराचे पूजेसी तुवा जावे भक्तीसी, अपमृत्यवेश्वरा हर्षी पूजा करीगा बाळका। मंदाकिनी स्नान करणे मध्यमेश्वरा ते पूजने, तेथोनी मग पुढे जाणे जंबुकेश्वर पूजावया। वक्रतुंड पूजेसी तुवा जावे भक्तीसी, दंडखात कुपेसी स्नान श्राद्ध तू करी। पुढे भूतभैरवासी पूजिजे ईशानेश्वराशी, जैगीश व्यह गुहेसी नमन करुणी पुढे जावे। घंटाकुंडी स्नान करी व्यासेश्वरा ते अर्चन करी, कुंदकेश्वरा ते अवधारी पूजा करीगा भक्तीसी। ज्येष्ठव्यापी स्नान करणे ज्येष्ठेश्वरा ते पूजने, सवेची तुवा पुढे जाणे स्नान सप्तसागरात। तेथोनी वाल्मिकेश्वरासी पूजा करीगा भक्तीसी, भीमलोटा जाऊनी हर्षी भीमेश्वर पूजावा। मातृपितृ कुंडेसी करणे श्राद्धविधीसी, पिचास पिशास मोचन तीर्थेसी पुढे जावे अवधारा। पुढे क कपर्देश्वरासी पूजा करीगा भक्तीसी, का कका क कर्कोटक वापिसी स्नान करीगा।
बाळका, कर्कोटकेश्वरासी पूजा करीगा भक्तीसी, पुढे ईश्वर गंगेसी स्नानदान करावे। अग्निश्वराचे पूजेसी चक्रकुंडी स्नानासी तुवा जावे भक्तीसी श्राद्धकर्म करावे। उत्तरार्क पूजोन मत्स्योदरी करी स्नान ओंकारेश्वर अर्चोन कपिलेश्वर पूजी मग। ऋणमोचन तीर्थेसी श्राद्धादी करावी भक्तीसी पापविमोचन तीर्थेसी स्नानादी श्राद्धे करावी। तीर्थ कपालमोचन स्नान श्राद्ध तर्पण कुलस्तंभाप्रती जाऊन पूजा करीगा भक्तीसी। असे तीर्थ वैतरणी श्राद्ध करावे तेथे स्नानी विधिपूर्वक गोदानी देता पुण्य बहुत असे। मग जावे कपिलधारा स्नान श्राद्ध तुम्ही करा सवस्तेसी द्विजवरा गोदान द्यावे परियेसा। वृषध्वजा ते पूजोन मग निघावे तेथून ज्वाला नृसिंह वंदोन वरुणा संगमी तुम्ही जावे। स्नान श्राद्ध करोनी केशवादित्य पूजोनी आदिकेशव अर्चोनी पुढे जावे परियेसा। प्रल्हाद तीर्थ असे बरवे स्नान श्राद्ध तुवा करावे प्रल्हादेश्वरा ते पूजावे एक भावे परियेसा। कपिलधारा तीर्थ थोर स्नान करावे मनोहर पूजोनी त्रिलोचनेश्वर असंख्यातेश्वरा पूजावे। पुढे जावे महादेवासी पूजा करीगा भक्तीसी द्रुपदेश्वर सादरेसी एक भावे अर्चावा। गंगा यमुना सरस्वतीसी तिन्ही लिंगे विशेषी पूजा करीगा भक्तीसी काम्यतीर्थे पाहे मग। कामेश्वरा ते पूजोनी गोप्रतार तीर्थस्थानी पंचगंगेसी जाऊनी स्नान मागुती करावे। माणिककर्णिका स्नान करणे जलशियाई ते पूजने हनुमंता ते नमन करणे मोतादी पंचविनायकासी पूजा अन्नपूर्णेसी धुंडीराज परियेसी ज्ञानवापी स्नानेसी ज्ञानेश्वर पूजावा। पूजी दंडपाणीसी मोक्षलक्ष्मी विलासासी पूजा पंचपांडवांसी द्रौपदी विनायका पूजा आनंद भैरवासी अवमुक्तीश्वर हर्षी पूजोनी संभ्रमेसी। विश्वनाथ सन्मुख सांगे उत्तर मानस यात्रेय यथावद्या मायाकृता न्यूनातिरिक्त शंभू प्रियतानया विभू। ऐसा मंत्र जपोनी साष्टांग नमन करुणी मग निघावे तेथोनी पंचक्रोश यात्रेसी। इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरौ श्री नृसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे काशी यात्रा निरूपणं नाम एकचत्वारिंशोऽध्यायः। श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु। श्री गुरुदेव दत्त।
श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. ओवी संख्या एकशे सत्तर.